मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रवासी महिलांच्या सोन्याच्या पोथींची चोरी झाल्यानं बस चालकाला बस थेट येवला शहर पोलीस स्थानकात नेण्याची वेळ आली. येवला बस स्थानकावर नांदगावकडे जाणाऱ्या बसमध्ये प्रवासी चढत असताना काही चोरट्यांनी संधीचा फायदा साधून चार ते पाच महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या पोथी चोरल्या. यावेळी महिलांनी व प्रवाशांनी गोंधळ घातल्यानं बस थेट येवला शहर पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आली. यावेळी सर्व प्रवाशांच्या बॅगांची कसून तपासणी झाली, मात्र चोरट्यांचा सुगावा लागला नाही. दरम्यान येवला शहर बस स्थानकावर नेहमीच चोरीच्या घटना घडत असून याकडं पोलिसांनी दुर्लक्ष केलंय की काय, हा सवाल निर्माण झालेला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नांदगाव ते येवला फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला. साहेब आले, ते म्हणे चला मग प- आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला नेलं. चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, आर टी ओ पासिंग ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.